आवाज पॉवरफुल पाहिजे मॅडम, मागचा आवाज पॉवरफुल पाहिजे. भारत माता की सगळ्यात परिचारक संघटनेचा. अरे कोण म्हणते घेत नाही? अरे काम केलं पोराने.
काय मागण्या आहेत आणि काय निमित्त हा मोर्चा तुम्ही काढलेला?
आज
आपला परिचय द्या आधी.
मी बेलकर शेषराव प्रल्हादराव, नांदेड जिल्हा अध्यक्ष आहे, महाराष्ट्र राज्य grampanchayat संगणक परिचालक कर्मचारी संघटनेचा राज्य परिषदे प्रमुख आहे.
कोण केलं होते? पण थोडं लक्ष द्या, खरोखर ताटल्यावर एकाच वेळ आलेली आहे.
आज या ठिकाणी आम्ही गेल्या जवळपास बारा ते चौदा वर्षापासून आम्ही या स- grampanchayat लेवलवर संगणक परिचालक म्हणून काम करत होतो, परंतु शासनाने वेळोवेळी आश्वासन देऊन कुठल्याही पद्धतीत आमचे मानधन वाढ केली नसल्यामुळे आज या ठिकाणी आम्ही दरवर्षी मोर्चा करत असतो, परंतु शासन वेळोवेळी आम्हाला आश्वासन देते आणि त्या आश्वासनाची परिपूर्तता करत नाही.
आपले मानधन सहा सहा महिने आठ आठ महिने होत नाही. मी यापूर्वी आहे की माझ्या सोळा महिन्यातलं संपलेलं आहे, तरी सुद्धा मी दुसऱ्याकडून पैसे मागतो का की आता काहीतरी मागणी मिळेल या ठिकाणी आणि या उद्देशाने आपण इथपर्यंत आलेला आहोत.
म्हणून आज परत या ठिकाणी आम्ही आज गाजर मोर्चा शासनाचा निषेध म्हणून काढलेला आहे.
आपण या ठिकाणी समाधानी होऊन जायचं आहे, निराश होऊन जायचं नाही.
बरं, या काय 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 मागण्या आहेत तुमच्या तशा?
कोणत्याही खाजगी कंपनी मार्फत आम्हाला नियुक्ती न देता grampanchayat सहाय्यक म्हणून आम्हाला आरजीएसए मार्फत नियुक्ती देणे, किमान पंधरा हजार तरी आमचे पगार दर महिन्याच्या निश्चित तारखेला मिळणे, महिलांना प्रसूती मिळणे, आम्हाला जॉब सिक्युरिटी मिळणे, पंचायत समिती जिल्हा परिषद संगणक परिचालक यांना किमान पंचवीस हजार रुपये मानधन मिळणे आणि यासह सर्व संगणक परिचालकांचे जे नियमित वेतन आहे ते वेतन मिळून वाढून प्रत्येक महिन्याच्या महिन्याला मिळायला पाहिजे.
आणि आपण सोबत या ठिकाणी जागा सुद्धा बदलणार नाही. जरा मान्य आहे का? मान्य आहे का? आपण चौदा वर्षापासून सगळे त्रास आतोनात सहन करत आहोत. मी तर म्हणतो की आता सतरा नवरे आहे, सतरा तो सतरा रागवणार का? होते किती आहे? सरपंच एक आहे, उपसरपंच आहे, सदस्य बावली आहे, ग्रामसेवक वेगळे, अधिकारी वेगळे आणि गावातले लोक किती
त्यानंतर माननीय उपसचिव साहेब जे आहेत प्रशांती पाटील साहेबांनी स्वतः एक पत्र काढले आहे पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला की अठरा सप्टेंबर पासून तुमची जी रेलटेल I T कंपनीचा करार संपलेला आहे आणि ते कंपनीचा करार संपून सुद्धा चार महिने झालेत, तरी पण आमच्या हा जे ग्रामपंचायत कामं आहेत, डिजिटल इंडियाचे काम आहेत, हे निरंतर एकदम अविस्मरणपणे एकदम सुंदरपणे सुरळीत आहे, प्रकल्प सुरू आहे.
माझ्या गावची लोकसंख्या तीन हजार आहे, माझ्या मनात तीन हजार सतरा नवरे आहे. मला स्वतःला मी पुरुष आहे पण मला नवरा नवरा आहे.
मग अशा वेळेस कंपनीची गरजच काय?
काय आहे? मला एक फोन मला आठवड्यावर टाकणार पाहिजे.
कंपनी न ठेवता कंपनीला नव्वद कोटी रुपये दर वार्षिक करायला दिला जातो, तोच पैसा जर समजा आम्हाला पगारवाढ मिळून सगळा परिचालन जर मिळत असेल तर नक्कीच आम्ही शासनाचं अभिनंदन करू.
अरे कसं दिला तुला? आज त्या लाखांच्या मिळवलं का
आणि जर समजा आमच्या हे छोट्याशा मागण्या जर म्हणण्या महाराष्ट्र शासन करू शकत नसेल तर जे होईल ते, परंतु आम्ही NAGPUR सोडणार नाही म्हणजे सोडणार नाही.
अर्धा प्रश्न माहीत नाही. ग्रामीण भागाचा व्यक्ती आहे, थोडे म्हणजे माझ्या तिकडं आहे ना म्हणून आपण सगळेजण या ठिकाणी भाऊ बहीण म्हणून आपण आलेलो
मॅडम,
जशा या- यात दिलेलं आहे की ह्या मागण्या ज्या आहे किंवा मानधन जे आहे ते तुम्हाला तुटपुंज मिळते आणि रेग्युलर मिळत नाही.
आहोत. जर माझ्या असा आपण ऐका दोन्ही वाटत
जवळपास साडे चौदा हजार रुपये दर महिन्याला आमच्या ग्रामपंचायतीमधून जिल्हा परिषदेला वर्ग करण्यात येतो आणि जिल्हा परिषदेमधून नंतर कंपनीला वर्ग करण्यात येतो साडे चौदा हजार रुपये जवळपास.
कार्यकर्ता पण रात्र कामाला गोष्ट
परंतु आम्हाला पाच पाच सहा सहा महिन्यानंतर फक्त एका महिन्याच्या तेही फक्त नऊ हजार नऊशे रुपये मिळतो.
आणि त्यापासून आपण सुद्धा हे चोर लोक आपले सहा सात महिने आठ आठ महिने पगार देत
त्यानंतर कुठलाही कामगार कायदा आम्हाला लागू होत नाही. त्यानंतर कुठल्या कंपनीचे जे कायदेकर करतो आम्हाला मिळत नाही, कोणता मेडिकल नाही, टीए नाही, डीए नाही, एच आर काहीही आम्हाला मिळत नाही.
आणि जे बंधू भगिनी जे उभे आहेत पाठीमागचे त्यांना सुद्धा विनंती करत होतो की आपण खाली बसा आणि थोडं मात्र अर्धा घंटा बोलतो मी, जास्त बोलत नाही.
आणि असल्या या महागाईच्या काळामध्ये आम्ही जीवन जगत होतो कसं? पाच पाच सहा सहा महिन्यानंतर एक एक महिन्याच्या नंतर कंपनीचा भ्रष्टाचार आम्ही काढून दिलाय शासनापुढे. तेव्हा कुठे शासनाने कंपनीचा करार रद्द केला. आज चार महिने झाले तरी पण जेव्हा प्रकल्प सुरू सुरू आहे मग कंपनीची गरज काय कमिशन खाण्यासाठी?
मी चार पाच कार्यक्रम करू शकतो माहिती आहे.
असं मला कुठं कुठे प्रश्न निर्माण होतो.
ब- बरं, तुमचं तुमचं म्हणणं आहे की ही कंपनी कुठेतरी कंपनी आणि सरकारमध्ये काहीतरी लागेबांधे लागेबांधे आहे असं म्हणता येईल का?
कसं काय मग
कंपनी कंपनी आणि सरकार यांच्यामध्ये काही लागेबंदी आहे असं म्हणता येईल का?
Yes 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 कुठं ना कुठं डायरेक्ट असं म्हणावं लागेल की इथं कुठे ना कुठे मी सर्वांना म्हणू शकत नाही, सर्वांना म्हणणं पण नाही, पण काही ना काही असे लोक असतीलच, राजकारणी लोक काही काही नाव घेऊ शकत नाही कोणाची, आणि म्हणून कंपनी या ठिकाणी आलेलं आहे.
नक्कीच नक्कीच आहे.
आम्ही हे म्हणत नाही की तुम्हाला डायरेक्ट क्लास वन बनवा की क्लास टू बनवा, अरे पण कमीत कमी चतुर्थ श्रेणी तर बनवा, ते नाही तर कमीत कमी कंत्राटीवर बनवा, अरे कमीत कमी जीवन त्याच्या दोन वेळेची भाकरी मिळावं एवढं कमीत कमी आमच्या पंधरा हजार वीस हजार पगार करा. आणि दरम्यान गेला एक grampanchayat पंचायत समिती संघ आणि जिल्हा परिषद सर्व संगणक परिचालकांना त्यांच्या पगारवाढ करून एका दरम्यान निश्चित केला तरी पगार तर द्या, एक मानधन तर द्या, एक माणुसकीच्या नात्याने तरी कमीत कमी आम्हाला जगू द्या. आज डिजिटल इंडियाच्या प्रथम क्रमांक आम्ही अख्ख्या केंद्रामध्ये महाराष्ट्र राज्याला दरवर्षी मिळवून देतो. जर समजा एवढं काय केलं तर नक्कीच आम्ही पुन्हा जोमाने काम करू आणि महाराष्ट्र शासनाच्या आणि नागरिक नागरिक ग्रामीण जनतेतील नागरिकांचा एक एक दुवा शासनाच्या सर्व योजना शासनापर्यंत ग्रामीण जनतेपर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही संगणक परिचालक करतो आणि आज आम्ही उपाशी या गोष्ट नाही.
बरं, एकूण किती असतील संगणक तुमच्याकडे?
एकोणीस हजार सातशे चौसष्ट आमच्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये संगणक परिचालक आहेत आणि सत्तावीस हजार समथिंग हे ग्रामपंचायती आहेत.
अच्छा
इतर ठिकाणी एकच संगणक परिचालकाला दोन दोन तीन तीन ग्रामपंचायती सांभाळाव्या लागतात आणि निरंतर अहोरात्रपणे आपण काम करतो. कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा रात्रंदिवस आम्ही काम केलं आणि सर्व लोकांचा जीवन बचावला. त्यामुळे आमचे नऊ नऊ संगणक परिचालक दगावले सुद्धा, त्यांना पण विमा आतापर्यंत मिळालेला नाही.
बरं, जॉब जॉब सिक्युरिटीची तर गोष्ट केली, काय सांगाल याच्याविषयी?
करून दिले
कारण ज्यावेळेस एखादा कर्मचारी कंत्राटी पद्धतीवर काम करतो त्याला कुठली सिक्युरिटी राहत नाही. ग्रामपंचायतला पूर्ण राजकारण चालतं, अनेक प्रकारचे दबाव या संगणक परिचालकावर येतात. जर निमशासकीय नियुक्ती जर संगणक परिचालकाची झाली तर त्याला कुठली तरी एक सुरक्षा शासनाची राहील, ही सुद्धा महत्वाची मागणी या ठिकाणी आम्ही घेऊन चाललो.
अच्छा, एकंदरीत प्रत्येक जिल्ह्यामध्ये तुमचे कॅन्डिडेट किती असतील?
साधारणतः अकराशे बाराशे असे कॅन्डिडेट जिल्ह्यावाईज राहतात.
अच्छा, म्हणजे सपोज हे झालं नाही तर हे बेरोजगारीची कुऱ्हाड परत सगळ्यांवर येणार अशी?
होय, मोठ्या प्रमाणात आहे, मोठ्या.
हा, मोठ्या प्रमाणात होईल. म्हणजे जर आज मागण्या पूर्ण झाल्या नाही तर पुढील भूमिका काय तुमची?
आज या ठिकाणी जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत आम्ही इथून हलणारच नाहीत. कारण हे वर्षावर्ष आम्हाला आश्वासनाचं गाजर देतात आणि ते पूर्ण करत नाहीत आणि असंही जाऊन आमचा काही उपयोग नाही. त्याच्यामुळे आम्ही जोपर्यंत आश्वासन नाही, अध्यादेश किंवा कुठला तरी ठोस आम्हाला निर्णय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही हे नागपूरचं ग्राउंड या ठिकाणी आम्ही सोडणार नाही.
म्हणजे हे जे तुम्ही गाजर दाखवता हे शासनाला गाजर दाखवताय असं म्हणायला हरकत नाही. गाजर दाखवा दादा, म्हणजे हे तुम्ही गाजर दाखवणार आहे शासनाला?
नक्कीच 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 शासनासाठीच आहे. कारण या गेल्या चौदा वर्षापासून आम्हाला शासनाने गाजर दाखवले, म्हणून आज आम्ही त्याच्यासाठी आज
लोक निर्णय हवा.
शासनाला गाजर.
एका दिवसासाठी आम्ही शासनाला गाजर दाखवतो या ठिकाणी मोर्चा या ठिकाणी आज गाजर मोर्चा म्हणून काढलेला आहे.
एकदा जरा तुमचा नारा पण होऊ द्या.
सगळ्यात पडतात सगळ्यात त्यांचा. अरे कोण म्हणते देत नाही? अरे काम केलं पोराने, असं कसं देत नाही? भारत माता की. चौदा वर्ष आपण काम केलं या ठिकाणी grampanchayat स्तरावर. चौदा वर्ष झाले, परंतु फायदा किती मिळाला?
ताई, कुठून आलात तुम्ही?
मी हिंगोली जिल्ह्यातून आलेली आहे.
काय मागण्या आहेत आपल्या?
मग आमच्या मागण्या आहेत की आम्हाला किमान वेतन मिळालं पाहिजे. मागच्या टायमाला शेतकरी मोर्चा घेतला होता बच्चूभाऊ कडून, त्यावेळेस आम्हाला सरकारने तेहतीसशे रुपयाचं आश्वासन दिलं होतं. त्या, त्या आश्वासनाची पूर्तता यावेळी झाली पाहिजे. आम्हाला प्रसूती रजा भेटली पाहिजे. त्यानंतर आता एक नवीन रजा सरकारने दिलेली आहे मासिक पाळी, ती पण आम्हाला पाहिजे.
म्हणजे आतापर्यंत तुम्हाला या कुठल्याही रजा मिळाल्या नाही का?
नाही नाही, बिलकुलच नाही.
एकही मिळत नाही.
नाही नाही. आणि आम्हाला अशा काही राखीव सुट्ट्या पण नाही आहे मॅडम, राखीव रजा पण नाही. आणि असं कुठलंही म्हणजे आम्हाला कर्मचारी नाही म्हणून नाही का, कर्मचारीच नाही आहे असं म्हणतात. तुम्ही कंपनीचे माणसं आहे असं म्हणतात.
अच्छा.
जेव्हा की आम्ही एक डिजिटल इंडिया म्हणून आजच्या काळामध्ये grampanchayatचा खूप महत्वाचा घटक आहे. आमच्याशिवाय कोणतीच ऑनलाईन रिपोर्टिंग म्हणा की शासनाला कामं आम्ही करल तरच ते कामं दिसणार असं आहे. बाकी तर ऑफलाईन कामाला आजकाल काही महत्वच राहिलेलं नाही आहे. तर त्या हिशोबाने आमचं काम पाहता आमचं पद हे खूप महत्वाचं आहे आणि आमच्या ज्या मागण्या आहेत त्या तरी सरकारने मान्य करायला पाहिजे.
म्हणजे तुम्हाला कर्मचारी म्हणून घेत नाही ते?
नाही, आम्हाला कर्मचारी दर्जा अजून त्यांनी दिलेला नाही आहे.
म्हणजे आतापर्यंत तुम्ही कंत्राटी भूमिकाच आहे का तुमची? कंत्राटी कामगार?
आम्हाला आतापर्यंत सरकारनं गांजरच दिले. आम्ही सरकारचा जे डिजिटल सेवा प्रकल्प आहे ते गावातील गरीबात गरीबातील कुटुंबाला किंवा म्हाताऱ्यातील म्हाताऱ्या माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो, पण सरकारनं आतापर्यंत आम्हाला गांजर दिल्याशिवाय दुसरं काहीच दिलेलं नाही.
अच्छा, मग आता या गाजराचा काय किस पाळणार का तुम्ही?
आम्ही आम्हाला नुसतं गाजर म्हणूनच सरकारने आमचा उपयोग केला आहे आणि आम्हाला गाजर म्हणूनच दिलं आहे. आम्ही त्या सरकार सरकारकडून म्हणजे आम्ही काही त्यांची गु- गुलाम नाही आहोत. आम्ही आमच्या पगार घे- घेतो तर आमच्या पगारामध्ये त्यांनी वाढ केली पाहिजे आणि आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या त्यांनी आमच्या शासनाने मान्य केल्या पाहिजेत. आणि आम्ही जे इथं आलो आहोत तर आमचे त्यांनी निर्णय आमच्या पूर्ण केले पाहिजे. म्हणजे कसं आमच्या शासनाचा जो- शासन जो आहे आम्ही निर्णय घेतल्याशिवाय इथून जाणार नाही आहोत. जोपर्यंत आम्हाला निर्णय देत नाही तोपर्यंत इथून हटणार नाही आहोत. आम्हाला शासनाने मस्त नुसता उपयोग केला आहे, आदु- आमचा उपयोग केला आहे, आम्ही उपयोग करू देणार नाही. आमचा जो अ, दुरुपयोग केला आहे त्याचा उपयोग आम्ही चांगल्या प्रकारे त्यांना करायला पाहिजे. आणि आमच्या जो मागण्या, प्रमुख मागण्या प्रसूतीचे रजे आहे, मुख्य मागण्या आहेत, त्या सरकारने दिल्या पाहिजेत आणि मान्य केल्या पाहिजेत.
अच्छा, किती महिला आहे इथे तुम्ही?
सात ते आठ हजार महिला आलेल्या आहेत. काही काही महिलांचे छोटे छोटे मुलं पण आहेत. आम्ही छोटे मुलं घरी सोडून आलेलो आहोत. काही मुलांच्या तब्येती बरोबर नाही, छोटे छोटे मुलं आहेत आमचे.
बरं, तुम्ही किती कर्मचारी महिला आहेत टोटल महाराष्ट्रामध्ये अशा?
दहा हजार.
दहा हजार आहे.
दहा हजार आम्ही महिला.
दहा हजार आहे, पण कुठल्या सोयी मिळत नाही महिला म्हणून? कुठल्या सोयी
नाही, आम्हाला
पूर्ण सत्तावीस हजार संगणक परिचालक आहेत मॅडम, त्याच्यातले दहा ते पंधरा हजार महिला आहेत.
हा. अच्छा, पूर्ण फक्त महिला.
हा, महिला आहे.
प्रसूती रजा मिळत नाही, टाइमो टाइम सुट्टी मिळत नाही, वेळेवर आम्हाला फोन करून बोलावल्या जाते. हा, त्यासाठी ते आम्ही आता हे न्याय हक्कासाठी
वेळे वेळेवर म्हणजे रात्री रात्री पण
आम्हाला रात्री आठ नऊ वाजता कधी पण कॉल करून सांगतात आम्हाला ह्या हो, आम्हाला हा दाखला पाहिजे, तो दाखला पाहिजे.
आम्हाला वेळेवर
कोण कोण मागतं तुम्हाला हे दाखला?
गावातील नागरिक, हा, जेही असतील ते पण.
अच्छा,
आणि नागरिक कसं आहे, अर्ज न करता आम्हाला दाखला आताच आता द्या, आताच्या आता द्या दाखला, मी त्यांना तुरंत कसे द्यायचं अर्ज न केल्याशिवाय दाखला. पण आम्ही तरी पण सुद्धा त्यांचे कामं पूर्ण करतो, तरी सुद्धा आम्हाला न्याय देत नाही सरकार. म्हणजे हे किती आतुरतेची
बरं, ही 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 जी गोष्ट तुम्ही आता बोलताय की रात्री बेरात्री तुम्हाला कामं करावं लागतात, तर मग याला जबाबदार कोण आहे? तुम्ही ही गोष्ट वरच्या लेवलला नाही नेली का?
शासन आहे ना जबाबदार, शासन आहे ना, शासन आहे जबाबदार.
हा,
तर शासनाने आमच्या मागण्या पूर्ण करायला पाहिजे ना.
पण ही ही जी तुमची अट आहे ही कम्प्लीट म्हणजे तुम्ही हे तक्रार केली नाही का दुसऱ्याकडे, वरिष्ठांकडे?
केले ना आजपर्यंत आम्ही ते आम्हाला नुसते आश्वासनच मिळत आहेत, आम्हाला निर्णय देतच नाही आहेत.
चौदा वर्ष झाले आम्ही चौदा वर्ष वर्ष झाले आम्ही न्याय मागण्याचा प्रयत्न करतोय, पण चौदा वर्ष झाले आम्हाला न्याय मिळत नाही.
याच्यामध्ये कुठल्याही शासकीय तुम्हाला योजनांचा लाभ वगैरे काहीच मिळत नाही, काहीच मिळत
कुठल्याच शासकीय योजनाचा लाभ नाही. ज्यावेळेस शासकीय योजना सरकार गावकऱ्यासाठी काढते त्यावेळेस आम्हाला प्रेशर असते. आम्हाला शनिवार रविवार सुद्धा कामं करावं लागतात. आम्ही ज्यावेळेस जेवण करायला बसतो त्यावेळेस आम्हाला उठून दाखला काढून द्यावा लागतो.
नाही. आणि आणि जॉब सिक्युरिटीची पण काही गॅरंटी नाही.
एवढं प्रेशर असतं. काहीच गॅरंटी नाही, काहीच नाही. आम्हाला धमक्या दिल्या जातात राजकारणाकडून गावात की तुम्हाला काढून टाकल्या जाईल तुम्ही जर हे प्रमाणपत्र दिलं नाही तर.
बरं, तुमचा पगार किती आहे?
आणि त्या दिवशी मी ग्रामपंचायतला गेले, मला विचारलं, मला आताच्या आता दाखला काढून द्या नाहीतर मी तुम्हाला पदावरून खाली करेन. म्हणजे हे कोणते आहे धमकी?
कोणी कोणी दिली ही धमकी?
म्हणजे आम्हाला गावातल्या एका नागरिकांनी दिली की तुम्ही ग्रामसेवक पण होते त्या त्या ग्रामसेवक पण होते जीपी मध्ये, पण जीपी मध्ये ग्रामसेवक असताना पण काही नाही म्हटलं त्यांनी की तुम्ही असं कसं त्यांना काढू शकता म्हणून. दाखला द्यायला मी तयार होती, पण त्यांनी अर्जही सुद्धा नव्हतं केलं आणि काही नाही, तुरंत आले आणि मला दाखला द्या म्हटलं. असं कसं होणार? शासन आमची काळजीच नाही घेत आहेत ना.
म्हणजे म्हणजे तुम्ही महिला वर्ग असून सुद्धा तुम्हाला प्रेशराईज केलं जाते आणि तुमच्यावर धमकी देतात.
तीन महिन्याची तीन महिन्याची दोन हजार अठरा मध्ये माझी तीन महिन्याची मुलगी होती, मी तीन महिन्याची मुलगी पाण्या पावसामध्ये घेऊन जात होती आणि खाली झोपत होती तिला, तरी सुद्धा काहीच नाही. तीन महिन्याची मुलगी दूध पाजत असताना सुद्धा मला दाखला द्यावा लागत होता, तरी सुद्धा काळजी नव्हते घेत आमची सर.
बरं, त्या ग्रामपंचायत मध्ये जे कोणी आहेत वरिष्ठ वगैरे त्यांनी तुमची बाजू लावून घेतली नाही का?
नाही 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 नाही.
कधीच लावून घेत नाही.
मॅडम, आम्ही गेल्या दोन हजार अकरा पासून काम करत आहोत. आता संपूर्ण महाराष्ट्रात समृद्ध पंचायत राज अभियान राबवत आहे. आमच्या अमरावती जिल्ह्यावरून आलेलो आहे आम्ही. अमरावती जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी Sangeeta Mohapatra madam, Sanchita Mohapatra madam आमच्या grampanchayatमध्ये आल्याबरोबर त्यांनी पहिला प्रश्न तुमचा संगणक परिचालक कुठे आहे हाच केला. जर जिल्हाधिकाऱ्याला आमचा एवढं महत्व आहे तर या निर्दयी शासनाला आमचं महत्व का नाही?
तुम्ही जिल्हाधिकारी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन कधी दिले नाही का या गोष्टीची तक्रार?
दिले दिलेलं आहे मॅडम, खूप दिलेलं आहे, तरी आम्ही आजपर्यंत आश्वासनावरच जगत आलेलो आहोत. आता आम्हाला शासनाला हेच सांगायचं आहे की बा तुम्ही आमचा निर्णय घ्या, नाही तर मग आर्या पार करा. आणि आम्ही नऊ हजार नऊशे रुपयाच्या पगारावर आजपर्यंत हे करत आलेलो आहोत.
आम्हाला नऊ हजार नऊ नऊ हजार नऊशे मध्ये आम्हाला काहीच नाही परवडत ना. आम्हाला कामं भरपूर देतात, पण नऊ हजार नऊशे मध्ये काय, अं, अंगणवाडी सेवकांचे पे पेमेंट वाढवले, त्यांना त्यांचे काम तेवढे नाही, पण आम्हाला त्या- त्याच्यापेक्षा कामं भरपूर आहेत, पण त्या मानाने आम्हाला पगार खूप कमी आहे, मानधन खूप कमी आहे. आम्हाला मानधन वाढवायला पाहिजे आणि आमच्या मुख्य ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करायला पाहिजे. मी लाखांदूर तालुक्यातून अं, डोकेसरंडी येथील आणि नांदेड गावातील अं, रीमा कुशल मोहरकर बोलत आहे. आमच्या शासनाने मागण्या मान्य केल्याशिवाय आम्ही इथून हटणार नाही.
म्हणून सांगतो, आवाज पॉवरफुल पाहिजे मॅडम, मागचा आवाज पॉवरफुल पाहिजे. भारत माता की. सगळ्यात पैसा सगळ्यात त्यांचा. अरे कोण म्हणते घेत नाही? अरे काम केलं पोराने.